नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि खूप लेट झालं ओपनिंग करायला, तर आता वाजलेच स सव्वा अकरा. तर आपल्या घरात आता होशाची वगैरे तयारी चालू आहे. तर बाकीची सगळी तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. तर आता काय फक्त चिकन आणायचं, चिकन होऊन झालं. पण पाऊस पण आता कमी आहे. बाकी इकडे मस्ती मंडळी चालू आहेत. इकडे पाहुणे पण आलेत आपल्याकडे. आपला सबस्क्रायबर आहे, सबस्क्रायबर संध्याकाळी जाऊन करणार आहे. हां, तर आता बाकीची तयारी असेल ते आपण बघूया. आणि आज हौसा आहे, तर हौसाला कोण कोण आहे, रुपेश दादा आहे आणि पिंटे आहे, म्हणजे पिंटेच्या बायकोनी आहे. तर पुढे काय असेल ते आपण बघू. चला तर जाऊया. आणि पावसानं आज पाऊस पण थांबला आहे आणि कसा पण आपला आवाज पण तुम्हाला समजत असेल, आपले आवाज बसला आहे. कारण का तीन तीन चार चार वाजता आरतीवरून येऊन झोप पूर्ण होत नाही आणि दुसरी गोष्ट आवाज बसला आहे बोमटून बोमटून. तर ठीक आहे, हा ब्लॉग कंटिन्यू करू. जो आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पदर काढा.
होय मॅडम, किती वाजले?
पदर पदर पदर
हे एक वर्षाने विशालला फोन कर, अरे म्हटलं तू तू असताना झोप गेलो.
अशा प्रकारे आता गवर नेसवलेली आहे, साडी वगैरे घालून.
मग तुझा नंबर माझ्याकडे होता ना, तो म्हटला हिच्या ह्या नंबरवर फोन करा.
आता दागदागिने घालू.
फोन उचलत नव्हते हो. येते नंतर.
आता जरा हात लावा तिकडे, दागिने वगैरे बघा गौराबाईचे.
सोडून द्या. दरवडा बाजूला घे. अजून अजून एक हार आणू इथं खाली.
बस झालं तेवढा म्हणजे.
आणि जास्त किती हा तो बारको असेल तर आणतो.
किचन बघ, किचन बघ.
ही आमची खानदानी बात
ही आमची खानदानी पार्टी.
धर मोठी. आता बरोबर झाला.
असं म्हणजे स्टेप बाय स्टेप.
जास्त पण घालून ना ते काढताना लय वांद होतात तिथे.
ए
हम्म, घ्या वर. बस झालं, एवढा हवा ना. इथे तुटले ते नको.
कुठे तुटले?
वर का?
चांगले धागा बांधलेला आहे त्याला.
अजून बोरमाळ घालतो सर.
बोरमाळ हवी बाबा.
त्यांना स्टँड व्यवस्थित झाला. स्टँडमुळे बघा आपले गौराबाई व्यवस्थित झाली.
तर घालूया, याच्या खाली यायला पाहिजे इथे. राहून दे ना.
अजून खाली घे जराशी.
थांब, बरोबर. ओके, ठीक आहे आता.
हा, आता बरोबर. थांबा अक्षय जरा थांब. रुपा जरा तिकडनं घे.
अगे पाया पडू सांग तयारी झाली.
काय मंगळसूत्र क्रॉस वाटतंय, बरोबर आहे ना?
हा बस.
तू सुने के के पडूक नको गावात, मग जेवण बनवते बाहेर.
मोत्याची नाही.
मोत्याचीच.
वहिनी छोटीशी घाल.
चांगले चमकलती घाला.
पूर्ण लाल वर मध्ये खड लाल. लाल खड.
मोत्याची
ही
रुपा खाली ठेवा, सगळ्या खाली ठेवा, हातावर ठेवा.
नाही, राहू दे ना,
ती स्टाईल आहे ना.
लोंबता सगळी जरा बघा.
तर मग
राहू दे, अशीच होती.
हम्म.
अडकत बिडकत
आता आपल्या गौराबाईला इथे
रुपा पदर नंतर ठेव.
हा
उचलून गणपती बाप्पाच्या बाजूला बसवतायत.
उचला.
सर सर
तुम्ही इकडे खेळताय ना?
इथं हे हे मंडप मंडप.
थांब थांब. पदर आहे ना,
तो तिकडे दे, रुपाकडे दे. हा म्हणजे तो हा
तिकडनं
असा ठेवा वर.
हा
तिथं आता काय नाही आहे ना.
नाही पाठी नाही राहिला.
करतो. निर्या निर्या उचलून घे. घे अजून पाठी घे. घे पाठी.
कलरच चांगला आहे.
हा
गणपती बाप्पा बरोबर.
अरे हाईटला बरोबर आलं मस्त.
नाही ना ना तेच दाखवपाक असेल ना.
हा
देवबाप्पाचा हात आहे इथे सरळ सरळ.
तू जा, त्याची उंची नाही आहे.
हळूहळू.
बबन दादा हे असं तोलतं तिकडे बघ.
कुठं थांबता घालू नको,
हा बघ, असं तोलतं.
तसंच आहे.
राहते बस.
सोडू
पण काय घेतलं नाही.
ह्याने सपोर्ट लावून जरा.
नाही ते बाई बरोबर आहे. काय सगळं ती रांगोळी बघा.
ती काढूया मग.
आता पदरावर ठेव ना तुला
प- आणि ते निर्या विस्कटणार आहेत बहिणी, आधी पदर टाकून घ्या बाहेर
थांब, थांब.
मग काढ फोटो, आधी नको.
हे आता लगेच पदर गणपती बाप्पाची
वाटी इकडे
ना
तिकडं तिकडं तुझ्याकडं बघताय,
रुपा बाजू
हा
पाठ सांगा,
तिकडं बघताय तुझ्याकडं.
इकडे ना.
हा
हा
अजून ए ए ऐका ऐका, अजून देव बाप्पाकडे नाही सरकणार, सरकेल ना.
पाठ सांगा कसा ठेवतो. हम्म.
हा.
आणि थोडी पाठी नाही जाणार.
सेम सेम.
पाटी नको, पाटी नाही जाणार.
लय पाठी बोलता त्या
पार्टी नाही जाणार.
कुशीवर आहे ग.
हाय त्या जागेवर बरोबर आहे.
बाबा गोळ्या उतरा.
फक्त थोडी अशी करायची.
हा ठीक आहे ना, नको रुपा औषधी
करा ना.
होय होय, कांतीताई करताय ते बघा.
नको का?
हा
हा
आजचा दिवस हसताय, उद्या रडत.
तू रांगोळी का आधी काढलं?
मला सांगितलं आणि काढूच ती नाही.
आधी का काढलं?
पण मी इथं नाही सांगितले.
काय कांतीताई
ए आई काय सांगता, आई काय म्हणता?
काय? हा टाकतो.
टाकूया.
म्हाताऱ्या
अजून वेणी येणार आहे.
कपडा नको
वेणी घाल आधी.
हम्म, वेणी.
आई,
वेणी घाल.
थांबा थांबा.
आमचं पण कपडा खाली दिवस
पण हळद पिंजर लावल्याशिवाय वेणी कशी घालू? होय ना.
मग लावा.
हलका लावा, एखादी सासर म्हणून लावा.
पाच जण लावतील.
हे थांबा जरा.
काय करता बाय? पदर खेचता बाय.
हा
हा तिकडे स्वतः झालाय ना.
सगळ्या बायका आता ओवाळून घेत जात.
पडला हो. तो फोकस पडला तिकडे.
आमचं आहे तो लावूया. बत्ती जात नाही आहे ना.
नाही, वटीच भरणार आहे आता.
मोठी बारा आहे.
मोठी मोठी माणसं लावू दे चला.
आता आपले काकू लावताय हळदी कुंकू आपल्या गौराबाईला.
काहीतरी चौघींनी. ए मी टाकू हा गांधी.
थांबा हळद पिंजर घ्या, पे- करंडा काय येतं बारका.
तुझी बायको म्हणतात काय घे अजून ते
आता गॅस आहे ना आणि तुझी काय आहे? आता गॅस बस.
हे हा बघ रुपा इथं आहे.
आपल्या आता संगीता काकू.
कुठं?
काय करायचं
आता आपली नानी.
आमचं दोन वर्षाचं ना रुपा.
पोरा या. म्हणजे आज ह्या बांधताय ना.
आमचं काही आता भेटतच नाही.
काय तर
ठेवला
काय?
रुपा.
ही पण तात्या बरोबर आहे.
हे माझी जाऊन.
हा होय, तिशी राहू दे. राहू दे. त्याच्यावर तुम्ही हजार घाला फुला.
ओके. ओ बघा.
बरोबर बरोबर.
कधी?
एक हाय वेणी ते वटीत भरली ते.
बघा.
बरं उद्या घालू.
डोकीत काय?
डोक्यात घातली ते.
हा, वटीत नाही घालायचं.
नाही.
बघा ती.
नंतर बघूया. हा, इथं आपल्या कांती दिदीने मस्तपैकी फुलं लावलं नाहीत पदरावरती. आणि आता गौराबाईची सजावट चालू आहे. हे आपले काको, कांतीताई आणि वहिनी आणि काकू पण करताय. तर आता इथे आमची तयारी चालली आहे वहिनीची. नी वहिनी कसली तयारी? हौशाची. आज वहिनीचा आमच्या हौसा आहे, त्याची तयारी चालली आहे. आता वहिनी गौरीला आणि गणपती बाप्पाला म्हणजे आरती पूजा केला.
ह्यो देवाचं वंश असं होवं आणि मग ह्यो तुझा होवस ना.
आता वहिनी आपली हौसा उवाळते, हौसा देत आहे.
अरे तसा पिंजर लावलं ना. आरत फिरवतो तसं. आता आता तिकडे घेऊन जाईल, हे तुझा घे.
आणि
इकडे देव बाबा सांगणार, पण पुढं कोण येत नाही आणि पाटणा मग गुल आहे.
तू
अण्णा आपलं सांगताय, कारण का वहिनीचा फर्स्ट हाऊस आहे, त्याच्यामुळे वहिनी कावरी बावरी झाली आहे. होत असं कधीतरी.
बाबा मी रमेश करू
तांदूळ ठेवू ना.
आता केलं असं तिथं आणि असा उभा
रमेश करू पटाक होतं तर मला तेवढं दे तू शंभर दोनशे रुपये दिला असतील.
असं. हा
अन्न फुलं नाही तुझं.
हा
अण्णा दे बघ कोण. हा दे त्याच्या हातात.
हा, होय, तुझाच घे.
हा वैष्णवी हा.
हा
असं असा द्या.
असा सा- सांग.
पिंट्या इकडे फिरव.
हा
हा
काय तर दाखव.
चल डन.
मग तूच दाखवी आधी देवांका दाखवू ना.
पिंटन ओवसा दिला,
तांदूळ टाक, तांदूळ टाक रे,
सांभाळून सांभाळ.
सोनाचा का ब्रश तोंड
सूप कर. हा
हा
पाच वेळा.
आता तुझा तिचा आणतोय तो.
जा वहिनी तुम्ही जावा.
हा असाच आहे हवा. हा.
तीन वेळा ना.
ही घेऊ का? हा घे.
लावायचे आणि मग देताना.
मग मा- मा- झाला झाला म्हणा.
सांगून ह्या आम्हाला थोडी माहिती आहे, आम्हाला.
हा ते होय तिचं. तिचं हळद पिंजर लाव.
तर वहिनी हळद कुंकू लावताय गौरीला आणि नाणे सांगते त्यांना. आई आता रुपया त्याच्याने ओवसा घेताय. आता आपल्या इकडे काकाचा आणि काकूचा, तात्याने तात्या बा सोनू सोनू पाय पड. वहिनी आता तात्याचा आणि काकूचा ओवसा घेतला.
तात्याचं ना तात्याचं औषध नाही.
काकूचा
वहिनीचा.
आता रुपया दादा तात्याला आणि काकूला ओवसा देताय.
बर बर थांबा एक मिनिट.
म्हणजे तुझं नवीन आहे होता. हा सोड वजन आहे.
आपल्या नानाला आता ओवसा देतायत.
आता तुम्ही द्या. ना ना थांबा आता ह्यांचा पण घ्या.
यांचा नवीन नवीन जोडपा.
काय माळ्याच्या माळ्यामध्ये लावले लावलेत केळी, रुपेश रावांचं नाव घेते वंशाच्या वेळी.
वा मस्त मस्त. आता वहिनी होत आहे.
खूप खूप मोठे गेला.
इकडे आमची काकू काकू आता हौसा देते आपल्या गौराईला.
मग मी थांबले, मग घेऊ का?
अरे भाऊ द्या तू ये.
ए,
थांब, ते तिकडं आहे. हा, नाना ए, भाऊ नाना द्या.
नको नवीन घे चल.
भाऊ नाना दे पहिलं. मोठं नाना कसं गेलो?
अजून कोण राहिला? नानी या या. आई हे घ्या.
आता वहिनी वहिनी ओवाळत आहे. इथे माझा आवाज बसलाय, घसा बसलाय घसा. आता वहिनी ओवसा देत आहे आपल्या गौराईला. खरंच अशी एवढी मंडळी आहे, एवढी फॅमिली मोठी आहे, म्हणून एवढे हौशे जातात.
ए आता घ्या पटापट.
मावशान.
ता- तांदूळ टाका आणि ओवळ.
ए,
ओवाळ.
नाही करायचंय, पुसायचंय.
आपली संगीता काकी ओवाळते. बरोबर आहे, बरोबर आहे ना.
आता एकदम आम्ही घेऊया, संध्याकाळी करणार.
आम्ही डायरेक्ट गुगल पे संध्याकाळी. इथं वहिनी बंडूला आणि वहिनी मला पण ओवाळ.
आता दोघं पण एकत्र
दोघांनी घेवा.
नाही नाही पडलं तरी चालत.
तिघ तिघ नाही.
सुन ठीक आहे. गुगल पे गुगल पे देऊ आम्ही.
असं जरा भाऊ हा दे.
आम्ही गुगल पे.
तू देऊ मी.
मान नाही देत.
दे पप्पा.
म्हातारो ना तो.
म्हातारो.
होय, मग पाया पडतो मी तुझ्या.
हा,
पडलो पाया मी. हम्म.
संध्याकाळी दे.
संध्याकाळी पाचच हा, पाचाच्या वर ना.
हम्म. काय?
धरा ताई.
गणपती आले रे आले घरोघरी आनंद झाला. गणपती आले रे आले घरोघरी आनंद झाला. एक दोन तीन चार, गणपती बाप्पाचा जय जयकार. अरे एक दोन तीन चार, गणपती बाप्पाचा जय जयकार. पाच सात आठ, गणपतीला बसाया चंदनाचा पाट. ए पाच पाच आठ, गणपतीला बसाया चंदनाचा पाट. सतरा अठरा एकोणीस वीस, गणपतीच्या डोकीला मोराचा पीस. सतरा अठरा एकोणीस वीस, गणपतीच्या डोकीला मोराचा पीस. सत्तर ऐंशी नव्वद शंभर, गणपती बाप्पाचा पहिला नंबर. नव्वद सत्तर ऐंशी नव्वद शंभर, गणपती बाप्पाचा पहिला नंबर. गणपती आले रे आले, घरोघरी आनंद झाला. गणपती आले
पुढे जा.